राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते तथा माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे बुधवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तर त्यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील हे माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते तथा माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील बुधवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. या संदर्भात त्यांनी मंगळवारी दुपारी अकलूजमधील शिवरत्न बंगल्यावर कार्यकर्त्यांची बैठक घेतली. खासदार विजयसिंह यांचे सुपुत्र तथा माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. मुंबईत बुधवारी त्यांचा पक्षप्रवेशही होईल. माढा हा राष्ट्रवादीचा बाले किल्ला मानला जातो. हा बाले किल्ला बांधण्यात मोहिते पाटील कुटुंबाचा खूप मोठा वाटा आहे. माढ्यातील कार्यकर्त्यांची फळी अतिशय मजबूत असल्यानंच गेल्या निवडणुकीत मोदी लाट असताना सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्याचा गड राखला होता. मात्र यंदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीनं प्रसिद्ध केलेल्या उमेदवारांच्या पहिल्या दोन याद्यांमध्ये मोहिते पाटील यांच्या नावाचा समावेश झाला नाही. त्यामुळंच विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. भाजपनं त्यांचे सुपुत्र तथा माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना माढ्यातून उमेदवारी देऊ केली. काही दिवसांपूर्वी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली होती. त्याचवेळी ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी अटकळ बांधली जात होती. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीलाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा कंदील दाखवला. जिल्ह्यातील महाआघाडीचे नेते आमदार प्रशांत परिचारक, बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत आदी नेत्यांना याबाबतची माहिती देण्यात आली. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी सायंकाळी मुंबईत बोलावून घेतलं होतं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांना माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्याबाबत विचारणा करण्यात आली होती, पण त्यांनी करमाळा विधानसभा मतदारसंघातच रस असल्याचं सांगितलं.
माढ्यामधून विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे एकमेव खासदार आहेत. मोहिते पाटील यांनी आपले सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादीकडे आग्रह धरला होता, पण राष्ट्रवादीतील नेत्यांचा मात्र रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या नावाला विरोध होता. राष्ट्रवादी काँग्रेसनं विद्यमान 4 खासदारांपैकी तिघांच्या उमेदवारीची घोषणा केली, परंतु माढ्याचा उमेदवार जाहीर न केल्यामुळं विजयसिंह मोहिते पाटील दुखावले गेले. आता आपल्या मुलाच्या राजकीय भवितव्यासाठी त्यांनी भाजपचा मार्ग पत्करलाय. याबाबत बोलताना रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले की कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प अर्थात 6 जिल्हे आणि 31 तालुक्यातील शेतकऱ्यांची वरदायिनी व्हावी यासाठी आणि माझ्या युवकांसाठी त्या शिवारातच त्याची भाकरी व्हावी म्हणून खंबीर राष्ट्रीय नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचं नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दामुळं माझा भारतीय जनता पक्षात प्रवेश हे ध्यानात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं या बैठकीत जाहीर करताच खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल सांगितलं, रणजित सिंह तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या बरोबर आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभा राहू. ही भूमिका त्यांनी माझ्यासमोर मांडल्यानंतर मग आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि त्यामुळे जो सुरुवातीला प्रश्न उपस्थित केला की ह्यासाठी म्हणून आपल्याला निर्णय करायचा आहे आणि तो निर्णय आपल्याकडनं घेण्यासाठी जे तुम्ही सांगाल तो आमचा निर्णय असणार आहे. आणि त्यामुळे आपण सांगायचं की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रवेश करायचा का? हात वर करून सांगा.
या बैठकीला जयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह करमाळ्याचे शिवसेना आमदार नारायणआबा पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष राजूबापू पाटील, मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षा अरुणा माळी, माळशिरस तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती वैष्णवीदेवी मोहिते पाटील, सांगोला, करमाळा, माढा, पंढरपूर, मोहोळ तालुक्यातील पक्षाचे पदाधिकारी आणि हजारो समर्थक उपस्थित होते.